इमॅजिन करा, एक वृद्ध स्त्री डोळे पुसतीये कारण दुखापत झालीये म्हणून नाही, तर कारण ती आपल्या आवडत्या पुस्तकातले शब्द वाचू शकत नाही. आणि त्या क्षणी तिचा शिक्षक कोणी मोठा अभ्यासक नाही, कोणी शाळेतील गुरुही नाही, तर तिची बारा वर्षांची नात. छोट्याशा गावात ना शाळा ना फळा, फक्त प्रेम, संयम आणि शिकण्याची खोल इच्छा. ही केवळ गोष्ट नाही, ही एक शांत क्रांती आहे. एका आजीची लाज तिची शक्ती बनतेय. एक लहान मुलगी शिक्षिका होते आणि आपण सर्वांसाठी आठवण, शिकण्यासाठी कधीच उशीर होत नाही. पण त्या दिवशी त्या वृद्ध स्त्रीला एवढं का वाटलं? वाचन तिच्यासाठी एवढं महत्त्वाचं का ठरलं इतकं की तिने ठरवलं की आता ती कोणावरही अवलंबून राहणार नाही? पहा, कारण पुढची गोष्ट तुमचं शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकू शकते. Hello everyone,
Hi all, welcome to Book Podcast Zone.
मी नयन.
आणि मी किरण.
आज आपण एका खूप सुंदर पुस्तकावर बोलणार आहोत, Sudha Murty यांचं How I Taught My Grandmother to Read and Other Stories.
हो, या पुस्तकातल्या कथा अगदी साध्या आहेत, पण त्या खूप काही सांगून जातात. आपण त्यातले काही निवडक अनुभव आणि त्यातून मिळणारे, काय म्हणतात त्याला, इन्साइट्स, त्यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. या कथांमधनं दिसणारी माणसं, त्यांचे छोटे छोटे संघर्ष, त्यांचे आनंद आणि त्यातला जो डीपर मिनिंग आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी. सुरुवात करूया त्या सर्वात प्रसिद्ध कथेपासून, जी पुस्तकाचं शीर्षक पण आहे, How I Taught My Grandmother to Read.
हो, ही कथा मला वाटतं अनेकांनी ऐकली असेल किंवा वाचली असेल. एकोणीसशे साठच्या दशकातली गोष्ट, उत्तर कर्नाटकातले एक गाव.
आणि तिथे राहणाऱ्या बासष्ट वर्षांच्या कृष्णाक्का, म्हणजे अव्वा, त्यांना अक्षर ओळख नाहीये, निरक्षर आहेत.
त्यांची बारा वर्षांची नात, जी स्वतः Sudha Murty आहेत लहानपणीच्या, ती त्यांना एका कन्नड मासिकातली कर्मवीर नावाचं मासिक होतं ते, त्यातली काशी यात्रे नावाची एक सिरियल वाचून दाखवते.
आणि अव्वा त्या कथेत इतक्या रमतात, म्हणजे इतक्या गुंतून जातात की त्यांना रोज पुढच्या भागाची ओढ लागलेली असते.
बरोबर. पण मग होतं काय की नातीचं लग्न ठरतं आणि ती काही दिवसांसाठी बाहेरगावी जाते.
आणि इथे खरी अडचण सुरू होते. अव्वांना मासिकातला पुढचा भाग वाचता येत नाही. त्या अस्वस्थ होतात, बेचैन होतात. त्यांना असं वाटतं की आपण इतरांवर किती अवलंबून आहोत.
हे खूप महत्वाचं आहे. ती जी परावलंबित्वाची जाणीव आहे ती त्यांना कुठेतरी टोचते आणि मग त्या एक मोठा निर्णय घेतात.
हो, त्या ठरवतात की पुढच्या दसऱ्यापर्यंत त्यांना कन्नड वर्णमाला शिकायची आहे. स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, निदान वाचण्याच्या बाबतीत तरी.
वयाच्या बासष्टाव्या वर्षी हा निर्णय करणं खरंच कमाल आहे. म्हणजे ती डिटर्मिनेशन, ती चिकाटी.
अगदी. आणि गंमत म्हणजे त्यांची नात, जी फक्त बारा वर्षांची आहे, ती त्यांची टीचर बनते, त्यांची गुरु बनते.
हा जो उलटा प्रवाह आहे ना, नात गुरु आणि आजी शिष्य, हा खूप सुंदर आहे. यात परंपरेला आव्हान नाही, पण एक वेगळा दृष्टिकोन नक्कीच आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अव्वा शिकतात, त्या यशस्वी होतात. त्या दसऱ्याच्या मुहूर्तावर स्वतःच्या हाताने काशी यात्रेचं पुस्तक वाचतात.
तो क्षण किती आनंदाचा आणि अभिमानाचा असेल त्यांच्यासाठी.
नक्कीच. आणि मग त्या जे करतात ते आणखीनच हृदयस्पर्शी आहे. त्या आपल्या नातीच्या, आपल्या गुरुच्या पाया पडतात, कृतज्ञता व्यक्त करतात.
ही कथा खूप काही सांगते. एकतर शिकायला वयाचं बंधन नाही, दुसरं म्हणजे पर्सिव्हिरन्स, म्हणजे चिकाटीचं महत्त्व.
आणि तिसरं जे मला खूप महत्वाचं वाटतं ते म्हणजे लिटरसी, म्हणजे इंडिपेंडन्स. साक्षरता म्हणजे स्वातंत्र्य, विशेषतः त्या काळातल्या स्त्रियांसाठी.
हो, एकोणीसशे साठचा काळ म्हणजे भारतात स्त्रियांचा साक्षरता दर खूप कमी होता, साधारण पंधरा टक्के असेल बहुतेक. मुलींची लग्न लवकर व्हायची, शिक्षण अर्धवट राहायचं.
वर्तमानपत्र किंवा मासिकं सुद्धा गावात उशिरा पोचायची. अशा परिस्थितीत एका वृद्ध स्त्रीने वाचायला शिकणं हे खूप मोठं अचीव्हमेंट होतं.
आणि काशीचं महत्त्वसुद्धा आहे यात. काशी यात्रा आहे अनेकांसाठी आयुष्यातलं एक मोठं स्वप्न असतं. त्या कथेच्या माध्यमातून का होईना आवांना ती यात्रा अनुभवायला मिळत होती.
बरोबर. त्यामुळे ती कथा वाचता न येणं हे त्यांच्यासाठी जास्त त्रासदायक ठरलं असेल.
आपण आजच्या काळात बघतो, सरकार बेटी बचाओ बेटी पढाओ सारखे अभियान चालवतं. महाराष्ट्रात सुद्धा प्रौढ साक्षरतेचे बरेच वर्ग चालतात, विशेषतः ग्रामीण भागात. काही स्वयंसेवी संस्था साठ वर्षांपुढच्या महिलांनाही शिकवतात.
हो, पुण्या मुंबईसारख्या शहरांमध्ये सुद्धा असे गट आहेत जे ज्येष्ठ नागरिकांसाठी वाचन वर्ग किंवा अगदी कम्प्युटर लिटरसीचे वर्ग घेतात. म्हणजे अव्वांची गोष्ट आजही तितकीच रेलेव्हंट आहे.
पण एक प्रश्न मनात येतो, अव्वांच्या त्या डिटर्मिनेशन मागे नेमकं काय होतं? फक्त ती काशी यात्रेची कथा वाचायची होती की अजून काही खोल कारणं होती?
मला वाटतं ते फक्त कथेपुरतं मर्यादित नव्हतं. ती एक आत्मसन्मानाची लढाई होती. दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याची जी एक प्रकारची हतबलता असते ती त्यांना संपवायची होती.
म्हणजे स्वतःचं काम अगदी साधं वाचण्याचं का होईना, ते स्वतः करता यावं, हा जो स्वातंत्र्याचा अनुभव आहे तो त्यांना हवा होता.
अगदी. लिटरसीमुळे जो आत्मविश्वास येतो, जी एक प्रकारची ताकद येते, ती त्यांना अनुभवायची होती आणि त्यांनी ती मिळवली. ही गोष्ट आपल्याला इंडिपेंडन्सची खरी किंमत दाखवते.
खरंय. आता याच धाग्याला धरून पुढच्या एका कथेबद्दल बोलूया, डेड मॅन्स रिडल.
ही एक लोककथा आहे जी अवाणीनेच लेखिकेला सांगितलेली आहे.
हो, लोककथा हे आपल्या संस्कृतीचं एक महत्त्वाचं अंग आहे.
या कथांमधून पिढ्यानपिढ्या शहाणपण दिलं जातं.
या कथेत काय आहे?
यात एका मरणासन्न माणसाची गोष्ट आहे ज्याने आपल्या संपत्तीच्या वाटपासाठी एक कोडं घातलेलं असतं.
त्याचे नातेवाईक लोभी असतात.
अच्छा, मग?
मग एक हुशार आणि प्रामाणिक गावकरी ते कोडं सोडवतो आणि त्या लोभी नातेवाईकांना मात देतो. संपत्तीची योग्य वाटणी होते.
म्हणजे इथे बुद्धीचं आणि प्रामाणिकपणाचं महत्त्व सांगितलं आहे. स्वार्थावर नीतिमत्ता कशी विजय मिळवते हे दाखवलं आहे.
बरोबर. आणि डिस्प्युट्स रिझॉल्व्ह करताना, म्हणजे वाद सोडवताना फेअरनेस किती गरजेचं आहे हे पण दिसतं.
आजही आपण बघतो, गावांमध्ये तंटे सोडवण्यासाठी पंचायती असतात किंवा आता कम्युनिटी मीडिएशन प्रोग्रॅम्स पण आहेत. राजस्थानमध्ये याचं खूप चांगलं काम आहे म्हणतात. महाराष्ट्रातही गाव पातळीवर असे प्रयत्न केले जातात, जिथे चर्चेतून, समजुतीने प्रश्न सोडवले जातात.
हो, आणि या लोककथांमधलं जे विजडम आहे ते अशा परिस्थितीत खूप उपयोगी पडतं. प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्सचं महत्त्व यातून अधोरेखित होतं.
म्हणजे या कथा फक्त मनोरंजक नाहीत, तर त्या प्रॅक्टिकल लाईफ लेसन्स पण देतात.
नक्कीच. त्या आपल्याला विचार करायला लावतात की केवळ हुशारी पुरेशी नाही, तर ती योग्य प्रकारे प्रामाणिकपणे वापरणं महत्वाचं आहे.
आता थोडं वेगळ्या प्रकारच्या कथेवर येऊया. The rainy day ही लेखिकेच्या स्वतःच्या अनुभवावर आधारित आहे, जेव्हा त्या शिक्षिका म्हणून काम करत होत्या.
हो, ही कथा खूप हळवी आहे आणि शिक्षकाच्या भूमिकेवर प्रकाश टाकते.
काय आहे यात?
यात एक गरीब विद्यार्थ्याची गोष्ट आहे, जो पावसामुळे किंवा घरच्या परिस्थितीमुळे शाळेत येऊ शकत नाही. Sudha Murty, ज्या तेव्हा तरुण शिक्षिका होत्या, त्या त्याच्या घरी जातात, त्याच्या अडचणी समजून घेतात.
आणि त्याला मदत करतात.
हो, त्या केवळ सहानुभूती दाखवत नाहीत, तर त्या मुलामधलं पोटेन्शियल, त्याची शिकण्याची इच्छा ओळखतात. त्या त्याला शाळेत परत आणण्यासाठी मदत करतात, त्याला शिक्षणाचं महत्त्व पटवून देतात.
हे खूप महत्वाचं आहे. शिक्षकाची भूमिका फक्त अभ्यासक्रम शिकवण्यापुरती नसते. विद्यार्थ्याच्या आयुष्याला योग्य दिशा देणं, त्याला आधार देणं हे पण तितकंच महत्वाचं आहे. एम्पथी म्हणजे सहानुभूती हा यातला मुख्य भाग आहे.
अगदी. ही कथा दाखवते की एका छोट्याशा मदतीचा, एका सहानुभूतीच्या कृतीचा किती मोठा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होऊ शकतो.
आजकाल आपण टीच फॉर इंडियासारखे कार्यक्रम बघतो. मुंबई, पुणे अशा शहरांमध्ये हे स्वयंसेवक वंचित वस्त्यांमध्ये जाऊन मुलांना शिकवतात, त्यांना मेंटरशिप देतात. हे कुठेतरी the rainy day मधल्या भावनेशी जुळतं.
हो, नक्कीच. पण त्याच वेळी हे सिस्टमिक चॅलेंजेस पण अधोरेखित करतं. गरिबी, सामाजिक आर्थिक अडथळे, सोशो इकॉनॉमिक बॅरियर्स यामुळे किती मुलांचं शिक्षण अर्धवट राहतं. एका शिक्षकाने किंवा एका संस्थेने प्रयत्न करणं हे चांगलंच आहे, पण मूळ समस्यांवर काम करणं पण गरजेचं आहे.
बरोबर. म्हणजे इंडिव्हिज्युअल ॲक्शन विरुद्ध सिस्टमिक चॅलेंजेस हा संघर्ष इथे दिसतो.
पण तरीही त्या एका व्यक्तीच्या प्रयत्नांचं महत्त्व कमी होत नाही.
अजिबात नाही, कारण ती एक कृतीसुद्धा एखाद्याचं आयुष्य बदलू शकते. शिक्षकाची भूमिका ही खऱ्या अर्थाने ट्रान्सफॉर्मेटिव्ह म्हणजे परिवर्तन घडवणारी असू शकते, हेच ही कथा सांगते.
याच ट्रान्सफॉर्मेशनच्या थीमला पुढे घेऊन जाणारी आणखी एक कथा आहे, गौरम्माज लेटर.
हो, गौरम्मा नावाची एक स्त्री आहे यात, जी कदाचित प्रौढ आहे आणि ती पत्र लिहायला शिकते.
आणि मग?
पत्र लिहायला शिकणं हे तिच्यासाठी फक्त अक्षरोळख नाहीये, ते तिच्यासाठी सेल्फ एक्सप्रेशनचं म्हणजे स्वतःला व्यक्त करण्याचं एक साधन बनतं. ती तिच्या भावना, तिचे विचार पत्रातून मांडू शकते.
हे किती लिबरेटिंग असेल तिच्यासाठी. म्हणजे तोपर्यंत ज्या गोष्टी मनातल्या मनात होत्या त्या आता कागदावर उतरवता येतात.
अगदी. लिटरसी इथे एम्पॉवरमेंटचं प्रतीक ठरतं. सामाजिक बंधनं तोडून स्वतःसाठी काहीतरी करण्याचं धैर्य मिळतं. स्त्रियांसाठी भावनिक आणि सामाजिक स्वातंत्र्य मिळवण्याचा हा एक मार्ग ठरतो.
हे खूप महत्वाचं आहे. स्वातंत्र्यपूर्वी आणि नंतरही बऱ्याच काळापर्यंत स्त्रियांच्या शिक्षणाला तितकं प्रोत्साहन नव्हतं. अशावेळी स्वतःच्या भावना व्यक्त करण्यासाठी एक माध्यम मिळणं हे खूप मोठं पाऊल होतं.
आणि आजच्या जगातही हे तितकंच खरं आहे. आपण इन्फोसिस फाउंडेशनसारख्या संस्था बघतो, ज्या डिजिटल लिटरसी प्रोग्रॅम्स चालवतात. ग्रामीण महिलांना कम्प्युटर, इंटरनेट वापरायला शिकवतात.
म्हणजे त्या ईमेल लिहू शकतात, माहिती मिळवू शकतात, ऑनलाईन संवाद साधू शकतात. हा गौरम्माच्या कथेचाच एक प्रकारे आधुनिक विस्तार म्हणता येईल.
बरोबर. इथे लिटरसी आणि पर्सनल एजन्सी म्हणजे स्वतःच्या आयुष्याचे निर्णय घेण्याची क्षमता यातला संबंध स्पष्ट दिसतो. व्यक्त होण्याची संधी मिळाली की आत्मविश्वास वाढतो आणि माणूस स्वतःच्या हक्कांसाठी उभा राहू शकतो.
खरंय. साक्षरता म्हणजे फक्त वाचता लिहिता येणं नाही, तर स्वतःचा आवाज शोधणं आहे.
अगदी. आणि आता आपण शेवटच्या कथेवर बोलूया, जी या संग्रहातली आहे आणि जिचं नाव आहे हार्ट ऑफ गोल्ड.
नावावरूनच कळतंय की ही उदारतेबद्दल असणार.
हो, यात एका अशा व्यक्तीची कथा आहे जी स्वतः खूप अडचणीत आहे, पण तरीही इतरांना मदत करायला नेहमी तयार असते. ही कथा ग्रामीण भारतातल्या क्लोज नेट कम्युनिटीजच्या पार्श्वभूमीवर घडते.
म्हणजे जिथे लोक एकमेकांना खूप धरून असतात, एकमेकांना मदत करतात.
बरोबर. जेनरॉसिटी म्हणजे उदारता, कम्युनिटी सपोर्ट म्हणजे सामुदायिक आधार आणि सेल्फलेसनेस म्हणजे निस्वार्थपणा हे या कथेचे मुख्य विचार आहेत.
विसावी शतकात विशेषतः ग्रामीण भागात सरकारी मदत किंवा सोयीसुविधा खूप मर्यादित होत्या. त्यामुळे लोकांना एकमेकांच्या आधारावरच जगावं लागायचं. कम्युनिटी सपोर्टवर जास्त अवलंबित्व होतं.
हो, आणि ही कथा दाखवते की तुमच्याकडे खूप काही असलं तरच तुम्ही मदत करू शकता असं नाही. ज्याच्याकडे कमी आहे तो सुद्धा उदार असू शकतो. मदतीसाठी मन मोठं लागतं, केवळ पैसा नाही.
हे खूप महत्वाचं आहे.
काइंडनेसचा म्हणजे दयाळूपणाचा जो रिपल इफेक्ट असतो, एकाच्या चांगुलपणाचा परिणाम इतरांवर कसा होतो ते या कथेतून दिसतं.
आजच्या काळात आपण मायक्रोफिलन्थ्रॉपी बघतो, जिथे लोक छोट्या छोट्या रकमा दान करतात. क्राऊड फंडिंग प्लॅटफॉर्म्स आहेत जिथे लोक एकमेकांच्या गरजांसाठी पैसे उभे करतात.
अगदी. मुंबई, पुण्यात अनेक छोटे गट आहेत जे गरजू व्यक्तींसाठी किंवा सामाजिक उपक्रमांसाठी निधी गोळा करतात. हा त्याच हार्ट ऑफ गोल्ड वृत्तीचा आधुनिक आविष्कार आहे.
नक्कीच. ही कथा आपल्याला कम्युनिटी रेझिलियन्स म्हणजे समूहाची लवचिकता, कठीण परिस्थितीत एकत्र येऊन मार्ग काढण्याची क्षमता याचं महत्त्व पण शिकवते.
म्हणजे आपण या ज्या पाच कथा पाहिल्या, अव्वाची शिकण्याची जिद्द, डेड मॅन्स रिडलमधलं शहाणपण, रेनी डेमधली सहानुभूती, गौरम्माचं सेल्फ एक्सप्रेशन आणि हार्ट ऑफ गोल्डमधली उदारता, या सगळ्यांमध्ये काहीतरी समान धागे आहेत.
हो, अगदी. शिक्षण, सहानुभूती, प्रामाणिकपणा, चिकाटी, समुदायाचं महत्त्व आणि अडचणींवर मात करण्याची जिद्द हे थीम्स वारंवार येतात.
आणि Sudha Murtynची लिहिण्याची शैली इतकी साधी सरळ आहे की या गोष्टी थेट काळजाला भिडतात. त्यात कुठेही मोठे मोठे शब्द किंवा अवघड कल्पना नाहीत, पण त्यातून मिळणारा संदेश खूप खोल आहे, प्रफाऊंड आहे.
बरोबर. त्यांचा तो साधेपणाच त्यांची ताकद आहे. त्या अगदी रोजच्या जगण्यातल्या सामान्य माणसांच्या गोष्टी सांगतात, पण त्यातून आपल्याला आयुष्याबद्दल खूप काही शिकायला मिळतं.
सुरुवातीला आपण म्हणलं होतो की अव्वाची गोष्ट शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकते. मला वाटतं या सगळ्याच कथांमध्ये ती ताकद आहे. त्या आपल्याला आठवण करून देतात की माणुसकी, प्रेम, दया, शिकण्याची इच्छा या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत.
अगदी. या कथा इतक्या वर्षांनंतरही रेलेव्हंट वाटतात, कारण त्या फंडामेंटल ह्युमन व्हॅल्यूजबद्दल बोलतात. त्या आपल्याला आपल्या मुळांशी जोडतात. लिटरसी आणि शिक्षणाचा खरा अर्थ काय हे त्या उलगडून दाखवतात.
तर आजच्या या चर्चेतून आपण Sudha Murtynच्या काही सुंदर कथांमधून प्रवास केला. आपण पाहिलं की साध्या वाटणाऱ्या कथांमध्ये किती मोठी शक्ती दडलेली असू शकते.
मानवी संबंधांचं महत्त्व, शिकण्याची कधीही न संपणारी प्रक्रिया आणि दयाळूपणाची गरज हे संदेश या कथांमधून आपल्याला मिळतात.
जाता जाता एक विचार, आपण सगळ्यांनीच विचार करण्यासारखा.
कोणता?
या कथांमधून प्रेरणा घेऊन आपल्या रोजच्या आयुष्यात, आपल्या समाजात असा कोणता छोटासा बदल आपण घडवू शकतो ज्याचा पुढे जाऊन एक मोठा पॉझिटिव्ह रिपल इफेक्ट तयार होऊ शकेल?
हम्म किंवा असंही म्हणता येईल की अव्वाच्या प्रवासाचा विचार केला तर आज असं कोणतं अगदी छोटंसं स्किल किंवा कोणती नवी गोष्ट आहे जी शिकल्याने आपल्याला किंवा आपल्या जवळच्या कोणाला तरी एक अनपेक्षित स्वातंत्र्य किंवा आनंद मिळू शकेल.
बरोबर. विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच. थोडं थांबून विचार करायला लावणारा.
अगदी.